महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष एकनाथ ढाकणे यांच्या संकल्पनेतून निघणाऱ्या नगर ते पंढरपूर या पायी प्रबोधन दिंडीचं यंदा सातवं वर्ष होतं. सुमारे 250 ग्रामसेवकांनी या दिंडीत सहभाग घेतला. सर्वसामान्य वारकरी ज्या ओढीनं पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे मार्गक्रमण करतो, त्याच भावनेनं ग्रामसेवकांनी पायी मार्गक्रमण केलं. नेवासा तालुक्यातील देवगड देवस्थान संस्थानचे मठाधिपती भास्करगिरी महाराज यांनी चंद्रभागेच्या तीरावर ग्रामसेवक प्रबोधन दिंडीला आशीर्वाद दिले. ग्रामसेवकांनी पंढरपुरातून दिंडी काढत मंदिर प्रदक्षिणा घातली. यावेळी ग्रामसेवक प्रबोधन दिंडीचे प्रवर्तक एकनाथ ढाकणे, युवराज पाटील, अशोक नरसाळे, शहाजी नरसाळे, पतसंस्थेचे चेअरमन सतीश मोटे, श्याम भोसले, सोलापूर जिल्हाध्यक्ष शरद भुजबळ, संतोष गोडे, वाळीबा मुंडे, संजय दुशिंग, सुरेश मंडलिक, विजयसिंह पाटील, ऋषिकेश ढाकणे, जया ढाकणे, गोवर्धन रांधवणे, प्रवीण गावित, महेश जंगम, रवींद्र लांबे, मंगेश पुंड, प्रदीप कल्याणकर, नफीस खान पठाण, संतोष खाडे, शुभम घोडके, अनिल भोईटे, सुभाष गर्जे, आसाराम कपिले, तानाजी पानसरे, दत्ता वाघ, लक्ष्मण नागरे, शरद फटके, दादासाहेब काळे, रमेश निबे, संदीप बडाख, गोरक्षनाथ शेळके, विष्णू आंधळे, महारुद्र बडे, मच्छिंद्रनाथ सांगळे, सागर शिंगणारे, भैया कोठोळे, सारिका वाळुंज, जाधव मॅडम, सुंबे मॅडम, दिगंबर बनकर, उद्धव जाधव, लक्ष्मण नांगरे, ज्ञानेश्वर सोनावणे, शिवाजी वाघ, संपत गोल्हार, गंगाधर राऊत, विशाल काळे, रामनाथ मालुंजकर, परसराम हासे, शुभम घोडके, विकास सामसे आदी ग्रामसेवक उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन जिल्हा शाखा अहमदनगर संचलित ग्रामसेवक प्रबोधन दिंडी वर्ष सातवे अहमदनगरहून पंढरपूरला दिंडीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि पांडुरंगाच्या चरणी सर्व ग्रामसेवक महाराष्ट्रातील लीन होऊन आशीर्वाद घेतलेले आहेत. आणि या दिंडीला आज मठाधिपती हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज देवगड आश्रम यांनी सुद्धा आशीर्वाद दिलेले आहे. त्यांचं दर्शन सेवेकऱ्यांनी पांडुरंगाच्या कृपेने सर्वांना झालेलं आहे. हा महाराष्ट्र सुजलम सुफलम व्हावा आणि ग्रामसेवकांचे सरकार जे काही प्रलंबित प्रश्न आहेत हे तडीत जावेत, ही मागणी विठू माऊली चरणीकडे आम्ही सर्व ग्रामसेवकांनी केलेली आहे आणि निश्चितपणे सदर मागणी विठुराया फलदायी करतील अशी आम्हा सर्व ग्रामसेवकांना अपेक्षा आहे. त्याचबरोबर दिंडीचं मार्गक्रमण करत असताना अध्यात्म आणि ग्रामविकास चळवळ, शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती जनतेला देणं, या ठिकाणी पंढरपूर नगरीमध्ये झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचं संवर्धन करा, बेटी बचाव बेटी पढाव, स्वच्छतेचं महत्त्व आदी ग्रामविकासाच्या योजना, महाराष्ट्र शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी या दिंडीचा उद्देश होता. आणि त्याचबरोबर ग्रामसेवकांना या धकाधकीच्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारची ऊर्जा प्राप्त व्हावी, ताणतणावातून मुक्ती व्हावी ही पांडुरंगाकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि निश्चित नजीकच्या कालावधीमध्ये सुद्धा ही दिंडी अविरतपणे चालू राहील अशा प्रकारची या ठिकाणी माहिती सर्वांना देतो. आणि सर्व सेवेकरी वारकरी अहमदनगर जिल्ह्यातून आणि सोलापूर जिल्ह्यातून आलेले ग्रामसेवक आणि सर्व कुटुंबीय या सर्वांना धन्यवाद देतो आणि दिंडीची या ठिकाणी सांगता झाली असं मी या ठिकाणी व्यक्तिगत प्रवर्तक या नात्यानं जाहीर करतो.
ग्रामसेवक प्रबोधन दिंडी एकनाथरावजी ढाकणे साहेब, माजी राज्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रातील ग्रामसेवकाच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी पंढरपूर या ठिकाणी ग्रामसेवक प्रबोधन दिंडीचं आगमन झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं मी या दिंडीचं सहर्ष स्वागत करतो. झाडे लावा, झाडे जगवा, स्वच्छतेचे संदेश देत प्रबोधन करत ही दिंडी नगरपासून पंढरपूर या ठिकाणी आलेली आहे. सर्व भाविक भक्ताचे आणि महाराष्ट्रातून आलेल्या सर्व ग्रामसेवकाचं या दिंडीमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मी सहर्ष स्वागत करतो.
आजच्या या ग्रामसेवक पायी दिंडी सोहळ्याचं 7वं वर्ष आहे. अतिशय आनंदात हा पायी दिंडी सोहळा पार पडलेला आहे. ग्रामसेवकांचं अतिशय चांगले उपक्रम आहेत बघा. नुसतं आध्यात्मिकच नाही तर ग्रामीण विकास करण्याचंही ते काय करतात, मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी करतात. झाडे लावा, झाडे जगवा, स्वच्छतेचं अभिमान असे अनेक उपक्रम त्यांनी या पायी दिंडी सोहळ्यामध्ये राबवले आहेत. म्हणून अतिशय आनंदात हा पायी दिंडी सोहळा पार पडला.
दिंडीनंतर आश्रमात हापसे महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, Mahanagar news bureau, Ahmednagar.